C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक लाखाचा मोबाईल बिबवेवाडी पोलीस स्टेशन पोलिसांनी दिला मिळवून. काल रोजी तक्रारदार नामे विश्वजित विजय करपे, राहणार हडपसर, हे कामानिमित्त बिबवेवाडी अप्पर डेपो या भागात आले असता त्यांचा ऍपल कंपनीचा आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स एक लाख रुपये किमतीचा हरवल्याने सदर बाबत तक्रार घेऊन आम्ही तात्काळ तपास पथकाच्या मदतीने सदरील भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून सदरचा मोबाईल ज्या इसमास मिळाला होता त्याच्याकडून ताब्यात घेऊन तक्रारदार यांना आज समक्ष ताब्यात देण्यात आला. तक्रारदार यांनी सदर बाबत पोलिसांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
मोबाईल गंगाधाम रोडवरती अ, गाडीवरून पडला होता. त्याच्यानंतर तो स्विच ऑफ झाला आणि हरवला होता. त्या त्यानंतर मी बिबवेवाडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानंतर साळुंके साहेब आणि युवराज साहेब त्यांच्या टीम टीममुळे माझा मोबाईल सहा तासाच्या आत सापडला. यासाठी मी पुणे पोलिसांचे हार खूप खूप धन्यवाद अ, मानतो. Sir, thank you sir.